नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी काही महत्त्वाचं असं अपडेट देण्यात आलेले आहे. आतापर्यंत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा जो काही हिस्सा असेल तो वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती आणि या बावीस जिल्ह्यात आता नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जात आहे, अशा पद्धतीची माहिती आता देण्यात आलेली आहे. आता हे बावीस जिल्हे कोणते असणार आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी किती म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना किती मदत दिली जाणार आहे, हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिलं जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी पात्र केलेले आहेत, त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे, याचीच माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पैसे कधीपासून वाटप केले जातील हे सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याला क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं सगळ्या काही गोष्टी माहीत आहेत. त्यानंतर kyc माध्यमातून शेतकऱ्यांच्या थेट पैसे जमा केले जातील, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती आणि kyc याद्या सुद्धा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. परंतु बऱ्याच काही भागात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, जनावरचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, जीवितहानी सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली होती आणि जे काही घराची पडझड असेल त्यामध्ये मोठ्या प्रमाणात डॉक्युमेंट सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहून गेले होते, आधार वगैरे असे सर्व काही डॉक्युमेंट वाहून गेले होते. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आला, जे काही आतापर्यंत आपण फार्मर I D काढल्या या फार्मर I डीच्या माध्यमातून पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केले जातील अशी माहिती देण्यात आली होती. यामध्ये नांदेड जिल्ह्यात सत्याहत्तर हजार सत्याहत्तर लाख त्रेचाळीस हजार एवढे शेतकरी पात्र केले होते. या शेतकऱ्यांना पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजाराची मदत जाहीर झालेली होती. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात तेरा हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. चौऱ्याहत्तर कोटी पन्नास लाख अडतीस हजाराची मदत जाहीर झाली होती. पहिले माहिती समजून घ्या, त्यानंतर माहिती आणि पैसे कधी जमा केले जातील हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात फक्त एकशे बेचाळीस शेतकऱ्यांचं ऑगस्ट महिन्यात नुकसान झालं होतं, परंतु आकडा वाढला होता आणि जे काही ऑगस्ट महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं तीन लाख तेवीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती. परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, एक लाख एकावन्न हजार चारशे बारा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, शहात्तर कोटी एक्क्याण्णव लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि यामध्ये आठशे आठशे अडुसष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, एकोणसाठ लाख चौऱ्याण्णव हजाराची मदत जाहीर करण्यात आली होती. परभणी जिल्ह्यात पुन्हा एकदा जून महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्र्याऐंशी हजार एकशे सतरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, एकावन्न कोटी बासष्ट लाख बावीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती. त्याच त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात परत जून महिन्यात चार शेतकऱ्यांचं नुकसान दाखवण्यात आलं होतं, सतरा हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती. सांगली जिल्ह्यात जून महिन्यात एकशे सत्तावन्न शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सहा लाख तेवीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आली होती. धाराशिव जिल्ह्यात जून महिन्यात दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, बावीस लाख दोन हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झाली होती. बुलढाणा जिल्ह्यात आठ हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सात कोटी ऐंशी लाख शहाऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झालेली आहे. हिंगोली अकोला जिल्ह्यात चौदा हजार एकावन्न चौदा हजार एक्केचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, एक कोटी नव्याण्णव लाख अडुसष्ट अडुसष्ट हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यात एकोण एकोणसाठ हजार एकशे दहा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, पाच कोटी नऊशे शहात्तर लाख सतरा हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झालेली आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात फक्त तीनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचं जून महिन्या जुलै महिन्यात शेती पिकाचं नुकसान दाखवण्यात आलं होतं, या शेतकऱ्यांना अठरा लाख अठ्ठावीस हजाराची मदत देखील मंजूर करण्यात आली होती. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यात तेरा हजार चार तेरा हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सात कोटी तेहतीस लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झाली होती. वर्धा जिल्ह्यात आठशे एकवीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, एक्केचाळीस लाख पंचेचाळीस हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झाली होती. नागपूर जिल्ह्यात सात हजार चारशे पन्नास शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तीन कोटी ब्याण्णव लाख त्र्याऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीनशे पस्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, बारा लाख त्र्याऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात बारा लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांचं बारा लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेले म्हणजे तीनशे साठ शेतकऱ्यांसाठी. आणि रत्नागिरी जिल्ह्यातले जे काही शेतकरी आहेत अशा पद्धतीने होते. रायगड जिल्ह्यात नऊशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, अकरा लाख एक्क्याऐंशी हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर झाले होते. आता ही जी काही प्रक्रिया होती यामध्ये पहिल्या टप्प्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात परत जी आर काढण्यात आला, त्यानंतर सोळा तारखेला परत जी आर काढण्यात आला आणि अशा पद्धतीने जे काही आकडे समोर येत होते शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे त्या त्या पद्धतीने नुकसान भरपाईची रक्कम त्यामधले शेतकरी पात्र करण्यात आले होते आणि अशा पद्धतीने हे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वाटप करण्याकरता मंजुरी देण्यात आली होती आणि जी काही माहिती होती ती आपण बघितलेली आहे. परंतु आता नुकसान भरपाईची रक्कम ज्या पद्धतीने आपल्याला आठ हजार पाचशे प्रमाणे मंजूर केली होती सुरुवातीला, ते पहिल्या टप्प्यात वाटप केले जात आहेत. आजची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत. त्याचबरोबर परत राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत अठरा हजार पाचशे प्रमाणे आपल्याला अनुदानाची रक्कम दिली जाईल अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आल्या होत्या आणि ती देखील मदत ही परतच्या तिसऱ्या टप्प्यात वाटप केली जाणार आहे अशी सुद्धा माहिती आता समोर येत आहे. आणि जे काही जिल्हे एकतीस जिल्हे पात्र केले होते अशा एकतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल अठरा हजार पाचशे प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत ही दहा ते बारा हजार रुपये आपल्याला दिले जाऊ शकतात. अठरा हजार पाचशे मिळणार नाहीत, दहा ते बारा हजार रुपये आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाऊ शकतात. परंतु याला टाइम आहे. जे काही शेतकऱ्यांच्या याद्या असतील याद्या अपलोड होतील, केवायसी केल्या जातील. काही फार्मर म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही अशा शेतकऱ्यांच्या केवायसी केल्या जातील, सामायिक क्षेत्रधारकांच्या केवायसी केल्या जातील. आणि जे काही व्यक्तिगत शेतकरी आहेत म्हणजे ज्यांची स्वतःची जमीन आहे, कोणत्याही प्रकारचं सामायिक क्षेत्र नाही, अशा शेतकऱ्यांना फार्मर I डीच्या माध्यमातून हे पैसे दिले जाणार आहे, अशी माहिती आता या एकतीस जिल्ह्याच्या संदर्भात आलेली आहे. आणि जे काही शेतकरी होते ते आपण पात्र किती आहेत, त्या शेतकऱ्यांना रक्कम किती मिळणार आहे, ह्या हेक्टरी अनुदानाची रक्कम किती मिळणार आहे, कधी मिळणार आहे, ही सगळी माहिती आपण पाहिलेली आहे. आणि असेच नवीन अपडेट बघण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.